पावसाची जी परिस्थिती आहे ती चांगल्या प्रकारची आहे. पाऊस चांगला पडेल, पण काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते आणि अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. त्यामुळे ज्या भागात अतिवृष्टी आली त्यामुळे पिकाची परिस्थिती कमी राहील. ज्या भागात पाऊस कमी झाला, साधारण झाला, त्या भागात मात्र पीक परिस्थिती चांगली राहील.
यावेळेस पृथ्वीवर संकट दाखवण्यात आलेलं आहे, काय काय निकष निघतात?
पृथ्वीवरील संकट जे आहे ते अनेक प्रकारचे येऊ शकतात. नैसर्गिक परिस्थितीमुळे येऊ शकते, महापूरासारखे किंवा रुकऱ्यासारखे असे हे होऊन पृथ्वीवर संकट येऊ शकते. तसंच युद्ध, युद्धाची परिस्थिती असं आहे, एकूण संरक्षण खातं ठीक आहे, शेजारील राष्ट्र बी कायम आहे, पण जर पृथ्वी पुरी नाही याचा अर्थ असा आहे की युद्धामुळे बी हे होऊ शकते. जर युद्ध झालंच तर युद्ध मात्र महायुद्धासारखं अनेक देशांचं असं युद्ध होईल.
नाही, पण राजा जो आहे तो या ठिकाणी तणावात राहील असं सांगण्यात आलेलं आहे. गादी काय
बाकी नाही आहे, पान विळा अजिबात नाही आहे, गायब आहे. राजा कायम आहे, तो अंटा पडलेला आहे, त्यामुळे राजा हा.